महाराष्ट्राचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहणारं एक भावनिक खुलं पत्र लिहिलं आहे, ज्यामध्ये 3 दशकाहून अधिक काळ चाललेल्या आणि राजकारणाच्या सीमा ओलांडलेल्या नात्याची आठवण केली आहे. या नात्याचं वर्णन करताना सरनाईक यांनी लिहिलंय की पवार हे त्यांच्या आयुष्यातील केवळ एक प्रमुख राजकीय व्यक्तिमत्व नव्हतं, ते एक मार्गदर्शक आणि सतत शक्तीचे स्रोत होते. त्यांच्या पत्रात सरनाईक यांनी एक तरुण विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते आणि नंतर ठाणे महापालिकेत नगरसेवक म्हणून त्यांच्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण केली. त्यांनी लिहिलंय, दादा, तुमचं जाणं हे केवळ एका महान नेत्याचं नुकसान नाही, तर एका मार्गदर्शकाचे आणि माझ्या आयुष्यातील प्रेमळ व्यक्तीचं नुकसान आहे. तुम्ही आता आमच्यात नाहीत हे माझं हृदय अजूनही स्वीकारण्यास नकार देत आहे. बारामतीला त्यांच्या भेटी कधीही केवळ राजकीय हेतूंसाठी नव्हत्या यावर भर दिला. त्यांनी अजित पवार यांना सार्वजनिक सेवेचे बारकावे, शिस्त राखणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानवी नातं कसं जोपासायचं याचं श्रेय दिलं. पत्रात लिहिलं होतं की तुम्ही आम्हाला फक्त नातं कसं टिकवायचं हे शिकवलं नाही, तुम्ही ते दाखवून दिलं. तुमचं प्रेम खरं होतं. तुम्ही हसून म्हणायचे, आपण प्रतापला मदत केली पाहिजे आणि जेव्हा जेव्हा मी मागे वळून पाहायचो तेव्हा तुमचा भक्कम पाठिंबा नेहमीच माझ्या मागे होता. मंत्र्यांनी जुलै 2008मधील एका प्रसिद्ध घटनेचाही उल्लेख केलाय. सिद्धिविनायक मंदिरात हिऱ्यांनी जडवलेला मोबाईल फोन. सरनाईक यांनी स्पष्ट केलं की हा इशारा कधीही त्या घटनेबद्दल नव्हता, तर तो पवारांबद्दलच्या त्यांच्या खोल आदराचं आणि प्रेमाचं प्रतीक होता. ते म्हणाले, आजही लोक मला त्या घटनेमुळे ओळखतात आणि तुमचं नाव कायमचं त्याच्याशी जोडलं गेलंय. पत्रातील सर्वात हृदयस्पर्शी भाग त्यांच्या शेवटच्या भेटीबद्दल होता. सरनाईक यांनी स्पष्ट केलं की ते फक्त एक दिवस आधी कॅबिनेट बैठकीनंतर भेटले होते. मंगळवारी कॅबिनेट बैठक संपल्यानंतर मी तुम्हाला 9 फेब्रुवारीला आमंत्रित केलं होतं आणि आता तुम्ही गेला आहात, ते अजूनही खरं वाटत नाहीये. सरनाईक म्हणाले, संपूर्ण राजकीय जगानं अनुभवलेला धक्का व्यक्त करत श्रद्धांजली वाहताना सरनाईक यांनी पवारांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि प्रेम नेहमीच जपण्याचं वचन दिलंय. तुमच्या आठवणी, तुमच्या शिकवणी आणि तुम्ही मला दिलेला विश्वास प्रत्येक पावलावर माझ्यासोबत राहील. तुमची अनुपस्थिती शब्दात व्यक्त करता येणार नाही. दादा, तुम्हाला माझी भावपूर्ण श्रद्धांजली.